तुकुम येथील अपघातस्थळाची आमदार किशोर जोरगेवार यांनी भेट घेतली असून येथील वाहतूक अडथळे दूर करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. सदर रस्त्याच्या कडेला वाहने उभी राहू देऊ नका अशा सूचनाही त्यांनी केल्या असून जखमी असलेल्या काजल आत्राम हिची रुग्णालयात जात भेट घेत शस्त्रक्रियेसाठी आर्थिक मदत केली आहे.
दुर्दैवी अशी घटना आहे. विचित्र पद्धतीने हा घडलेला अपघात आहे. जो ड्रायव्हर गाडी चालवत होता, असं सांगितलं जाते की त्याला फिट आली आणि ते फिट आल्यामुळे त्याचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि ते अतिशय वर्दळीच्या ठिकाणी तुकुम या परिसरामध्ये त्याचा 2-3 ॲटोंना त्यांनी हे केलं, धडक दिली आणि या दोन मुली ह्या ज्या रस्त्याने पायी चालल्या होत्या त्यांना हे धडक दिली आणि त्यातली एक दुर्दैवानं एका मुलीचा सानिकाचा मृत्यू झाला आणि काजल नावाची जी मुलगी आहे ती ठीक आहे, थोडीशी एक दोन ठिकाणी फ्रॅक्चर आहे, परंतु ती सुरक्षित आहे, सुव्यवस्थित आहे. तिचं ऑपरेशन आता एक छोटंसं करावं लागणार आहे. तीही आम्ही डॉक्टरांना सूचना दिल्या की तिला पूर्णपणे बरी करून पाठवण्याची आवश्यकता आहे. तुकुम हा अत्यंत वर्दळीचा रस्ता आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झालेले आहे, तर ते सुद्धा काढण्याच्या सूचना मी आता <clears throat> महानगरपालिकेच्या आयुक्तांना दिल्या.